डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नेवासा येथे कत्तलीसाठी जाणाऱ्या गोवंश जनावरांची सुटका केली गेली आहे. नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली. कत्तल करण्याच्या उद्देशानं नेवासा या ठिकाणी जिवंत जनावरं गाडीमध्ये डांबून ठेवली आहेत अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. त्यानंतर विविध पथकं तयार करून नेवासा खुर्द या ठिकाणी छापा टाकला असता इथून नदीम सत्तार चौधरी, फिरोज अन्सार देशमुख, शोएब हलीम खाटीक, खलील उस्मान चौधरी, अबू शहाबुद्दीन चौधरी, मोजी अबू चौधरी, जबी लतीफ चौधरी, अन्सार सत्तार चौधरी, अखिल जफर चौधरी सर्वजण राहणार नाईकवाडी मोहल्ला नेवासा खुर्द तालुका नेवासा यांना ताब्यात घेतलं गेलंय. तर पंचांसमक्ष झडती घेतली असता या ठिकाणी गोवंश जनावरं मिळून आली आहेत. यात दहा लाख वीस हजार रुपये किमतीचे सतरा मोठे जनावरं तर दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचे सहा कालवड जनावरं आणि ऐंशी हजार रुपये किमतीची इतर चार जनावरं असा एकूण तेरा लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला गेला. Police head constable Namdev Shinde यांनी पंचांसमक्ष पंचनामा करून हा मुद्देमाल ताब्यात घेतलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.